लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
यापूर्वी सुद्धा आपण जानेवारी महिन्यामध्ये रोटेशन दिलं होतं उजव्या डाव्या कालव्याला, त्यावेळेस कुठलाही वादविवाद झाला नाही, कुठलाही प्रसंग निर्माण झाला नाही, सर्वांना पाणी मिळालं होतं. आणि यावेळेस सुद्धा आपली भूमिका आहे प्रत्येक भागाला, प्रत्येक शेतकऱ्याला त्या भागातील पाणी मिळण्यासाठी माझा प्रयत्न सुरू असून वेळ प्रसंगी जे हे चालू आहे रोटेशन, त्या रोटेशनची मुदत वाढवण्यासंदर्भात सुद्धा आपण जर पाणी पोचलं नाही तर विचार करत आहे. चार पाच दिवस रोटेशन आपण वाढवून देण्यासाठी आपण बांधील आहे. त्यामुळं मी या माध्यमातून आपल्या शेतकरी बांधवांना विनंती करेल का तुमचा तुम्ही ज्या विश्वासाने मला निवडून दिलंय त्याला कुठेही तडा जाऊन देण्याचं काम होणार नाही, पाण्यापासून तुम्हाला वंचित ठेवलं जाणार नाही. परंतु आज जे काही ज्यांना तुम्ही घरी बसवलंय ते लोक येऊन तिथं स्टंटबाजी करून स्वतःची राजकीय पोळी भाजण्याचा प्रयत्न करून विखे पाटलाला मला बदनाम करताय, त्यांचा बंदोबस्त सुद्धा येणाऱ्या कालावधीत गावकरीच करतील आणि त्या माध्यमातून त्यांना दिसून येईल.
डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.